नमस्ते, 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 नमस्ते. चला चला, सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन. हा, आणि सगळ्या प्रतीक वायकर, प्रियांका इंगळे, शिरीन गोडबोले, प्राची वायकर आणि सगळ्या टीमचं, तुमच्या सगळ्यांचा एक अभिमान आहे, देशाला अभिमान आहे, आम्हाला एक महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांचा अभिमान आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. नंतर कधी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपण सगळेजण भेटू एकत्र. ऐकू आलं ना? हो, दिलं दिलं, तुम्हाला दिलं. ते रकमे किमतीला महत्व नाही, तुम्ही त्याचं चीज करून दाखवलं. चला, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा, अभिनंदन सगळ्यांचं आणि परत भेटू आपण. चला जाधव साहेब, चला जाधव साहेब, अभिनंदन जाधव साहेब, जाधव साहेब, चला. धन्यवाद, धन्यवाद सर.